नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
प्रति माननीय सत्यम गांधी साहेब, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त माननीय वैभव साबळे साहेब, उपायुक्त महापालिका मुख्यालय. विषय माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच नुसार सांगली महापालिकेत अर्ज दाखल केल्यावर एकाही अर्जाची माहिती दिली जात नाही. अशा अधिकारी वर्गाची आणि प्रत्येक खात्यामध्ये जे माहिती जनसंपर्क अधिकारी म्हणून काम करतात त्यांच्या खात्याअंतर्गत चौकशी करण्यात यावी. कारण एखाद्या गोष्टीविषयी माहिती अधिकार टाकल्यानंतर त्याचे उत्तर नियमानुसार काही दिवसात येणं गरजेचं असतं. परंतु सध्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी दिलेल्या अर्जाला कसा वेळ जास्त होईल हे पाहत आहेत आणि त्याचे उत्तर देणे टाळत आहेत. कारण अर्ज करणारा माणूस विसरून गेला पाहिजे, परंतु त्यांच्या लक्षात येत नाही की सध्या काही माणसं आपल्यापेक्षा देखील बाजारात हुशार आहेत, ते देखील कायद्याने पंडित आहेत. अशा हुकुमशाही वृत्तीने वागणाऱ्या अधिकारी वर्गांची त्वरित हकालपट्टी करण्यात यावी. कारण आपल्याला या पदावर आलेल्या अर्जाचं उत्तर देण्यासाठी, माहिती देण्यासाठी बसवलेलं आहे, नुसते अर्ज घेण्यासाठी बसवलेलं नाही. म्हणूनच प्रशासनाला विनंती करत आहोत की आत्तापर्यंत माहिती अधिकार जेवढे टाकले आहेत त्याची एकाचेही उत्तर आपल्या महापालिकेच्या माहिती अधिकार कक्षाकडून मिळालेलं नाही. यावर देखील माननीय आयुक्त साहेब यांनी काम करावं आणि लक्ष द्यावं. हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. उपायुक्त आणि आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे, आपण या संदर्भात आलेल्या अर्जांची मागणी करून घ्यावी. तसेच तेव्हा तुम्हाला या लोकांची सर्व माहिती कळेल आणि किती निष्काळजीपणे वागता हे देखील आपल्याला कळेल. तारखेवर अर्ज करणे, सारखे अर्ज करणे बरोबर नसते. प्रथम अर्जाची माहिती देणे यांनी देखील सवय लावणे गरजेचे आहे असे वाटते. माननीय आयुक्त साहेबांनी यावर खरोखर लक्ष देणे गरजेचे आहे. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन महाराष्ट्र राज्य प्रभारी माननीय मिलिंद विष्णू साबळे सर.